नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथील जिल्हा परिषद कन्या विद्या मंदिर व केंद्रीय प्राथमिक शाळेसमोरील परिसरातील लोकांनी टाकलेले उकिरडे, टाकाऊ वस्तू, घर बांधकामाचे साहित्य टाकून मैदानाची दुरावस्था केली होती. त्यामुळे येथे घाणीचे साम्राज्य वाढून विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. इतका मोठा गंभीर विषय असूनही ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही. गावातील अनेक नामवंत खेळाडू जिल्हास्तरीय, राज्यस्तरावर चमकले आहेत. पण गावात खेळाडूंना खेळण्यासाठी मैदान नाही, वृद्धांना सकाळ सायंकाळी फिरण्यासाठी सुरक्षित जागा नाही. तसेच या घाणीच्या साम्राज्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. याचा विचार करून समाजसेवेमध्ये अग्रेसर असणाऱ्या दत्ताजीराव जाधव हायस्कूलच्या सन 1999 SSC बॅचच्या वतीने स्वखर्चाने या मैदानाची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. सोमवारी या बॅचच्या वतीने जेसीबीच्या साहाय्याने मैदानावरील सर्व कचरा, उकिरडे काढून मैदान सपाटी करून घेण्यात आले आहे. तर मंगळवारी या बॅचच्या लोकांच्या सोबत गावातील खेळाडू, तरुण, वृद्ध यांनीही सहभाग नोंदवत मैदानाचे रुपडेच बदलून टाकले. या मोहिमेत वजीर ज्वेलर्सचे अल्ताफ डिगवडे, अजय शिरगोपे, लक्ष्मण पुजारी, जालेंद्र जाधव, सचिन पाटील, खानदेव देवबा, दिलीप चव्हाण, खानदेव पिराई, अनिल दुर्गे यांनी पुढाकार घेतला होता. SSC batch 1999च्या लोकांनी एकत्र येत शाळेचे मैदान स्वच्छता करून गावासमोर एक आदर्श ठेवला आहे. त्यांचे करावे तेवढे कौतुक थोडेच आहे. याच पद्धतीने गावातील तरुणांनी एकत्र येत गावच्या विकासासाठी हातभार लावला पाहिजे, असे मत माजी सरपंच महेशकुमार नाझरे यांनी व्यक्त केले. SB Marathi न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.